कुंती मातेचा अनुभव तुम्हाला सांगितलं तर दुःख मागितलं श्रीकृष्ण भगवंत कुंतीने, त्या निमित्ताने तरी मात्र आपल्याकडून भगवंताचं भजन पूजन चिंतन देवदर्शन होईल त्या निमित्ताने. नाही तर आपल्याकडं मात्र सुखामध्ये आईची आठवण होत नाही, दुःखामध्ये देवाची आठवण होते, दुःखामध्येच आईची आठवण होते, भूक लागली तरच. म्हणून मात्र त्याच्याकरता असं म्हणायचंच नाही असं का झालं का धुतो दैवयोगी. एखाद्या आपल्या परिवारामध्ये जर आपल्याकडेच मात्र घरातली देवाची देवपूजा असली, असं म्हणायचं नाही की मी देवाचं काही टेंडर घेतलं काय म्हणून आता माझ्याकडेच पूजा राहते म्हणून, आपल्या नशिबात येते म्हणून आपल्याकडे आलं. आता घरातल्या पूजाचा कारभार आमच्याकडेच होता, आम्ही परिवारात राहत होतो तेव्हा पूजाचा कारभार आमच्याकडेच होता. आता पूजाचा कारभार आमच्याकडे होता, पूजा करता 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 खूप पुण्य झालं म्हणून इकडं आलो. जडा जडून होईल आणि ग या भक्तीच्या वाटेला ग, म्हणजेच मात्र आपण परिवारात असतानाच मात्र आपलं वायली निघायच्या माघार लागायचं. वायली कोणत्या मार्गानं, ज्याच्यात वाटे इशे पडणार नाही असं मात्र कमवून ठेवायचं. मग काय कमवून ठेवायचं? विधी पूजा आरती जप तप हे मात्र आपण एकत्र असताना कामं वाटून जातात, भक्ती वाटल्या जात नाही. भक्ती जो करीन ना त्यालाच मिळते ते त्याचं पुण्य. असं नाही भांड्यांमध्ये वाटे होतील, शेतीमध्ये वाटे होतील, पैशामध्ये वाटे होतील, पण भजन पूजन चिंतन जप तप हे जे केलं ना याच्यात कोणाचाही वाटा हिस्सा नाही. म्हणून मात्र एकत्र असताना भजन पूजन चिंतन करायचं. आता याच्यामध्ये एक जसं मात्र आता तुम्ही सुंदर प्रश्न विचारला याबद्दल मात्र विद्या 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 म्हणजे काय हो? विद्या म्हणजे काय? विद्या म्हणजे दुसरे काहीच नाही, विद्या म्हणजे दुसरे काहीच नाही. त्यामध्ये जसे जप तप करत असताना जास्तीत जास्त जप आपल्याकडून होईल ना तो मंत्र सिद्ध होईल. मग तो मंत्र सिद्ध होईल, झाली दैविक विद्या आपल्याकडं. दैविक विद्या का त्याच विद्येने मात्र आपण सहजरित्या मात्र कोणाच्याही डोक्याला हात लावला तर डोकं बरं होऊन जातं, कोणाच्या पोटाला हात लावला पोट बरं होऊन जाईल. हां, कधी कधी मात्र त्या हाताने एखाद्याला विभूतीची पुढे दिली तरी बरं होऊन जाईल, अशा पद्धतीनं. आणि जे मात्र दुसऱ्याचं चांगलं सहन होत नाही, ज्याला दुसऱ्याचं चांगलं सहन होत नाही, अशा व्यक्तीनं जर मनोमन मात्र नुसतं कुडत राहिलं कुडत राहिलं कुडत राहिलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे जळत राहिलं त्याच्याबद्दल, त्याचं कसं चांगलं होतं बा माझं का म्हणून होईना, त्याचं कसं चांगलं होतं बा माझं का म्हणून होईना, असं म्हणत राहिलं. हां, असा व्यक्ती मात्र नुसतं मनात जळत असताना त्याच्यात सुद्धा मात्र या गोष्टीबद्दल मात्र तो मंत्र ते वाक्य मात्र सिद्ध होतं. जसं मात्र आता तुम्ही कदाचित ऐकलं असेल का बाळूमामाच्या नावाने चांगभलं, बाळूमामाच्या नावाने चांगभलं. आता तुम्ही विचार करा, आता तो मंत्र होऊन गेला तर बाळूमामा काय म्हणायचे का चांगभलं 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 म्हणजे काय म्हणे? चांगलं भलं होईल, चांगलं भलं होईल, चांगलं भलं होईल, चांगलं भलं होईल असं प्रत्येकाला म्हणत होते ते चांगलं भलं होईल. तो कोणी व्यक्ती असू द्या, दुश्मन असो, शत्रू असो, पापी असो, चोर असो, राव असो, कोणी असू द्या, चांगभलं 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 म्हणजे चांगलं भलं होईल, चांगलं भलं होईल, चांगलं भलं होईल असं म्हणत राहील. असं म्हणता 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 तो मंत्र झाला, सिद्ध झाला, सिद्ध झाला. मग आज मंत्र लोक त्यांचे भक्तमंडळ काय म्हणतात, बाळूमामाच्या नावाने चांगभलं, बाळूमामाच्या नावाने चांगभलं. मग आता काही मंत्र आहे हा. आता हे तुम्हाला सांगितलं ना एका, आता तोच अनुभव पहिलाच सांगितलं तुम्हाला, दो बैंगन एक कोथमीर की जुडी, दो बैंगन एक कोथमीर की जुडी. त्याच्यात एक अनुभव आणखीन आहे त्याच्यामध्ये. तर एका गुरु महाराजांकडे गेला, गुरु महाराजांकडे एक जण गेला. आता गुरु महाराज ध्यानस्थ बसेल होते, ध्यानस्थ बसेल होते. आणि गुरु महाराजांच्या मुखातून मात्र काय मंत्र निघतो बा, मला गुरु करायचा आहे म्हणून मात्र तो गुरुकडे गेला. गुरुकडे गेला, गुरु महाराजांचे डोळे बंद होते. आता गुरु महाराजांच्या मुखाकडे पाहिलं, पण गुरु महाराजांनी डोळे उघडल्यानंतर काय म्हणले, तुला काय दगडा, तुला काय दगडा. आता हा काय मंत्र आहे, बस मिळाला म्हणे आपल्याला मंत्रच मिळाला म्हणे. तो तच जप करायला लागला ना, तुला काय दगडा, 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 तुला काय दगडा. मंत्र सिद्ध झाला ना, मंत्र सिद्ध झाला. ज्या वेळेस मंत्र आता तसेच आहे तेव्हा दो बैंगनी कोथमीर की जुडीन चल घोंगडी फैल तडी, अशाच पद्धतीने मात्र एक वेळेस मात्र गुरु महाराज आले पलीकडल्या थडीला, एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला, महापूर आला. हे म्हणतात तेच मंत्र म्हणत, तुला काय दगडा, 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 असं म्हणता म्हणता पाण्यामध्ये उडी मारली ना, पाण्यामध्ये उडी मारली तर ते पोत पोत तिकडे गेलं महापुरातून गुरु महाराजांना. असा एखादा मंत्र तुम्हाला आता गुरुमंत्र मिळाला, तो मंत्र फक्त चिंतन करा आणि कधी चुकून सुद्धा असं म्हणायचं नाही का त्याचं वाटुळं हो, त्याचं वाटुळं हो, हां दुसऱ्याचं चांगलं हो, त्याच्या पाठीमागं आपलंही चांगलं. असं आहे. देवाची भाषा खूप वेगळी, देवाची भाषा वेगळी. आम्ही असंच म्हणत होतो, परमेश्वरा त्यांचं चांगलं करत जाय, फक्त त्यांचं चांगलं करत जाय. परमेश्वरांनी काय केलं, आपलं चांगलं केलं आणि आपल्या हातून त्यांचं चांगलं करायला लागले. हां, एखादं म्हणलं मला निवडून द्या, मग मी मात्र इकडचा रोड तिकडे करीन आणि तिकडचा रस्ता इकडं आणि इकडचं पाणी तिकडून, खोट्या गोष्टी ह्या.
काय करत नाही. म्हणजे मला निवडून द्या मग मी पाहिन तुमच्याकडे. हे कुठे फक्त एक आहे, देवा त्याचं चांगलं कर, देवा त्याचं चांगलं कर. आपली भावना आहे ना, त्याचं चांगलं कर, त्याचं चांगलं कर. देव आपलं चांगलं करतो आणि आपल्या हातून त्याचं चांगलं करतो. देवाची भाषा खूप वेगळी, देवाची भाषा वेगळी. आपण जर म्हणलं देवा माझं चांगलं कर, माझं चांगलं कर म्हणलं, देव पहिलं वाटोळं आपलं करीन, देव पहिलं वाटोळं आपलं करीन. म्हणून अशा पद्धतीची भावना मात्र आपल्या मनामध्ये असली पाहिजे का बा त्याचं चांगलं कर, त्याचं चांगलं कर, त्याचं चांगलं कर. देव आपलं चांगलं करतो आणि आपल्या हातून त्याचं चांगलं करतो. हे कधीच विसरायचं नाही. हां, देवाची भाषा खूप वेगळी. रात्रीच मात्र या विषयावरती सांगितलं ना, तुम्ही देवाकडे एक मागितलं ना ते मिळेल, पण सुख शांती नाही. घर मागितलं घर मिळेल, पण सुख शांती मिळणार नाही. कांदे मागितले कांदे मिळेल, पण ते त्याला भाव येणार नाही. भाव आला, तुम्ही भाव मागितला चांगला भाव मिळेल, ते वजनाला भरणार नाही. म्हणून मात्र याची दाना देगा देवान तुझा विसर न व्हावा, एवढंच मागा आणि आपुला तर देव एक करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नाही. फक्त देव आपलासा करा, देवाकडे फक्त तूच पाहिजे, तुझा विसर पडू देऊ नको, फक्त एवढंच मागा. म्हणून अशा पद्धतीनं मात्र तुम्ही कुठलीही गोष्ट करताना आम्ही दररोज मात्र देवाला एकच प्रार्थना करतो. तुम्हाला जेव्हा आम्ही सांगतो ना का तुमची इच्छा सांगा, तुमची इच्छा सांगा, अनुष्ठानाचं मौन सोडताना तुमची इच्छा सांगा. तुम्ही भली लांबलचक इच्छा सांगत, भली लांबलचक इच्छा सांगितल्या, मग आता नेमकं देवई, परंतु इच्छा सांगा, इच्छा सांगा, त्यात बदल नाही, पण तुमच्या खात्यावर बॅलन्स पण असला पाहिजे शिल्लक. नाही तर तुम्ही झोपाच घेत राहिले, नाही तर झोपाच्याच गोण्या भरत राहिले हो. खात्यावरती बॅलन्स असेल कुठून नेमकं? सगळं मात्र कंगल बँकेचे मॅनेजर आहे आपण. तुम्हाला टोल नाक्याचं दांडक पण सांगितलं. तिथं मात्र देवाकडं मागायसाठी मात्र काहीतरी आपलं असलं पाहिजे का नाही, काहीतरी काही पुण्य असलं पाहिजे का नाही. आता ही गोष्ट मात्र तुम्हाला ठळक ठळक सांगतो. एखाद्या व्यक्तीकडे जर समजा दररोज आपण जात राहिलो, त्याचे ना आपले प्रेम जिव्हाळ्याचे संबंध आहे, त्याच्याकडे जात राहिलं आणि त्याच्याकडे जात असताना त्याच्याकडे जर एखादी वस्तू जर मागितली ना आपण, तो सहज देऊन टाकीन आपण, बरोबर. एखाद्या जातात तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याकडे कायमस्वरूपी जात राहिले ना, तर तुम्ही म्हणले बा मला ना थोडंसं वावर तयार करायचं होतं, तर त्याचं ते बैल बांधेल असले तर तो म्हणून बा घेऊन जा, बरोबर.
हां, नाही जर समजा त्याचं वावर म्हणजे आपण म्हणलं बा आपलं वावर तयार, माझं वावर तयार करायचं, पण तुम्ही कधीच्या नवत गेले, पण त्याला काही कामही करायचं नव्हतं तरी तो म्हणे नाही नाही मला मला बनवायचं, मला तयार करायचं, तो जाय. तो म्हणून कामापुरताच मामा आहे. पण तुम्ही कायमस्वरूपी जर जात राहिले ना, त्याचं आऊत जर झुपेला असलं ना, तो म्हणे याऊत झुपेल घेऊन जाय, तो करून मी पाहून घेईन माझं. एवढा फरक पडतो. बरोबर आहे. देवसुद्धा म्हणत तुम्ही येळा काळाला जर हात जोडत असेल, येळा काळाला जर समजा भजन करत असेल, आता दुःख आलं, संकट आलं तर कोणी भजन करेल. एक उदाहरण सांगू तुम्हाला. एक जण मात्र अंधाऱ्या रात्री चाललं, अंधाऱ्या रात्री काळुक्या रात्री चाललं चाललं तर चाललं, ते वाळूतून चाललं. आता वाळूतून चाललं तर नेमकं ते चपलावरती खडे पडायचे ना ते. तुम्ही पहा बरं, असं सफा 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 चालता चालता तो चपलावरती जेवढं जोरात चाललं तेवढा खडा पाठीमागून डायरेक्ट पुढं पडायचं. हे पहिलं मात्र पिक्चरचं गाणं म्हणत होतं. जेव्हा पाठीमागून खडे पुढं पडायला लागले तर मग तो देवाचं गाणं म्हणायला लागलं, विठ्ठल विठ्ठला विठ्ठला रामकृष्ण. भीती भीती वाटायला लागली. समजलं? भीतीच्या पोटी तर कोणी करत. जेव्हा सफा सफा चालू तुम्ही पहा, चालून पहा तुम्ही चपलाचे खडे मात्र आता तर ती जाऊ द्या. एखाद्याच असं तुम्ही वल्ल्या वल्ल्या चिखलातून चालले ना, वल्ल्या चिखलातून पाण्यातून चालले ना, तुमचे सगळे कपडे भरून जातील, पाठीमागे सगळे कपडे भरून जातील. जसं टायर फिरल्यानंतर कसं, आणि आपण नाही मोटरसायकल पुढचा असा असं मोठा ते पुष्ठा लावून घेतो असा, ती येऊ नये बा आपल्याकडं पुढं पुढच्या चाकाचं, तसं मात्र आपल्या पाठीमागून सगळे कपडे भरून जाते. म्हणून मात्र ही साधी गोष्ट आहे. जेव्हा मात्र भय भीती असते ना, भीती वाटते ना, त्या टायमाला देवच आपल्याला तारतो. म्हणून देवाचंच नाव घेतो. तिला तिला पिक्चरचे हिरो काही येत नाही. म्हणून मात्र याच्याकरता मात्र काय सांगितलं, या पद्धतीनं आपल्या खात्यावरती बॅलन्स असले पाहिजे. या आपल्या खात्यावरती बॅलन्स हे येळा काळाला, हे येळा काळाला. याच्यावरती एक दृष्टांत तुम्हाला सांगितलं होता आम्ही. काय दृष्टांत सांगितलं होता? एक राजा होता, एक राजा होता. त्या राजाला मूलबाळ नव्हतं. राजाला मूलबाळ नव्हतं तर राजाला चिंता पडली का आता नेमकं हे राज्य कोण सांभाळेल.
म्हणजे राजाला कोण सांभाळेल? राज्याला सगळे सांभाळते, आईवडिलांनी कमवून ठेवलेली इस्टेटीला सगळे सांभाळ, पण आईवडिलांना सांभाळत नाही कोणी. मग राजाला चिंता पडली की प्रजाला सांभाळलं पाहिजे, मलाही सांभाळलं पाहिजे, हे राज्य पण सांभाळलं पाहिजे. मग प्रधानाला सांगितलं आणि प्रधानाने मात्र सांगितलं की आपल्याला आता एक उपाय करावा लागेल. काय उपाय तो? 5 वर्ष एकाला ती राजगादी द्यायची, 5 वर्ष एकाला ती राजगादी द्यायची आणि 5 वर्षानंतर अशा ठिकाणी हाकलून द्यायचं का तिथं कोणीच नाही. ते बी हाकलून द्यायचं ना, झटती घेऊन हाकलून द्यायचं. तमाखूची पुडी नाही, चुन्याची पुडी नाही, सगळं सगळं भाड्याला नाही, 2 रुपये नाही, 1 रुपये नाही, काहीच नाही. अंगावरच्या कपड्यावर हाकलून द्यायचं तिकडं. आतापर्यंत मात्र सगळेचे सगळे सगळेचे बरेच गेले, आतापर्यंत बरेच गेले का नाही? सत्ता होती हातात, बरेच गेले का नाही? घर होतं, दार होतं, गाडी होती, मोटर होती, विहिरी होती, 2-4 सायपाना होत्या, सगळे गेले का नाही? सत्ता होती का नाही हातामध्ये? हा, सत्ता होती. मग आता ते आपल्या समोर गेले का नाही? आपल्या समोर गेले का नाही? कसे गेले ते? काय घेऊन गेले? गाडी गाडीच्या शेडमध्ये, घर घराच्या ठिकाणी, विहीर विहिरीच्या ठिकाणी, मोटर मोटरीच्या ठिकाणी, सायपन सायपांच्या ठिकाणी, पोरं पोरांच्या ठिकाणी, बाई बाईच्या ठिकाणी, हे सगळं मात्र टाकून गेले का नाही ते? मग आता एवढं आपल्या समोर झालं असताना सुद्धा आपण डोळे झाकून बसतो. आपल्यावर सुद्धा तो एक दिवस प्रसंग येणार आहे का नाही? मग हे मात्र कधीच विसरायचं नाही. आपल्याला सुद्धा तसंच जावं लागणार आहे. आपल्याला काही यमान नाही येणार घ्यायला, आपल्याला काही यमान येणार नाही. जर कायमच्या गाडीत फिरत होता त्याला सुद्धा मात्र ती गाडी शेडमध्येच लावून आणि त्याला तिरडीवर नेलं. म्हणून मात्र त्याच्याकरता विसर. मग तो जेव्हा राजाला 5 वर्षे मात्र ती राजगादी दिली, त्यांनी याच्या अगोदरचे राज्य राजा राजे याच्या अगोदरचे राजे पाहिले कसे गेले वा. त्यांना पहिल्याच सुरुवातीला विचार केला का आता आपल्याला राजगादी आली ना, काहीतरी संधीचं सोनं करून घेणं गरजेचं आहे. आपल्या अगोदर जेवढे राजे गेले ना, अहो तमुखूची पुडी नाही, चुन्याची पुडी सुद्धा नाही हो, अहो काहीच नाही ठेवलं हो. कपडे असं झटकून हाकलून दिलं, खिशातून सगळं चाचपडून, तमुखाचे पुड्यान गुटक्याचे पुड्यान काही नाही, भाकर चालता चालता भूक लागली तर भाकर, भाकर सुद्धा नाही ठेवली ना, काहीच नाही ठेवलं ना. मग आता आपण सुद्धा हुशारीत राहिलं पाहिजे. जेव्हा त्याला राजगादी मिळाली ना तेव्हापासून मात्र त्यांनी काय केलं, आता राजा बोले दल हाले, राजा बोले दल हाले. तुम्हाला सांगितलं, राजा बोले दल हाले, आणि आपण बोले तर कुत्र्याचं शेपूटही नाही हाले. आपलं कोण ऐकत? मग आता राजाला राजगादी मिळाली तेव्हापासूनच त्याला जिथं जायचं होतं ना तिथं नोकर चौकर मात्र पाठवून आणि तिकडं मात्र मस्त बंगला बिंगला बांधला, विहीर विहीर सायपन बिपन टाकी बिकी पाण्याची, गार्डन बिर्डन मस्तपैकी, दुकानं बिकानं तिकडं. या पद्धतीनं मात्र धन धान्य पैसा अडका सगळं मात्र 5 वर्षाच्या कालावधीत मात्र त्याने तिकडं नेऊन ठेवला. आता मात्र उद्या जशी आपली झडती व्हायची ना, आज लगे मात्र आपल्याला राण्या मुलं बिलं सगळे नेऊन ठेवले धन. आता सांगा बरं, उद्या जर त्याची झडती घेतली तर मुखाची पुडी नाही ठेवली, भाड्याला पैसे नाही. झडती घेऊन दिलं, मोकळाच काढून दिला, हसत जाईल का रडत जाईल? तो रडत जाईल. त्याने अगोदरच सगळं करून ठेवलं तिकडं, अगोदरच करून ठेवलं ना, तो रडत काल जाईल, हसतच जाईल ना. इडं काय आणि तिडं काय सारखंच, नोकर चाकर सगळे नेऊन ठेवले. बरोबर आहे. म्हणून साधू संत महंत हे मात्र शेवटचा श्वास सोडताना त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य राहतं, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य राहतं. आणि आपण जाताना मात्र आपल्या चेहऱ्यावरती मात्र आपण रडतो. रडतो का म्हणून रडतो? ते मागच्याच जाऊ द्या, पण माझं पुढं कसं होईल आता, पुढं कसं होईल, पुढं आपण काहीच करून ठेवलं नाही.